खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. गेली अनेक वर्षापासून प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात अनेक विकास कामे करून दाखविली आहेत. त्याच अनुषंगाने खोतवाडी व संगमनगर परिसरामध्ये प्रलंबित असणारी अनेक विकास कामे मार्गी लावून या परिसराचा कायापालट त्यांनी केला आहे. तसेच या मतदारसंघात स्वतःचा स्वनिधी लावून ग्रामीण भागात जनतेचे प्रश्न मार्गी लावत सामान्य जनतेला न्याय देण्याचे काम त्यांनी केले आहे. एक विकासाभिमुख नेतृत्व म्हणजेच राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन या भागाचा सर्वांगीण विकास करून घ्यावा, असे आवाहन प्रसाद खोबरे यांनी खोतवाडी येथील कॉर्नर सभेत बोलताना केले. यावेळी गोगा बांदार म्हणाले, राहुल आवाडे यांनी विकास कामे करताना कोणताही जातीभेद न करता खोतवाडी व संगमनगर परिसरातील नागरिकांना स्वनिधीतून मोफत नळ कनेक्शन देण्याचे काम केले. तसेच गजानन महाराज मंदिरासाठी कोट्यावधीचा निधी मंजूर करून आणला. तसेच कोणत्याही शासकीय फंड उपलब्ध नसतानाही त्यांनी अनेक विकास कामे पूर्णत्वास नेली आहेत. सदर सभेप्रसंगी राजवर्धन नाईक निंबाळकर, अनिल डाळ्या, ऋषभ जैन, विकास चौगुले, अंजना शिंदे, सरपंच विशाल कुंभार, विजय चौगुले, सचिन पवार आदी मान्यवरांनी राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी माजी सरपंच संजय चोपडे, उपसरपंच निर्मला खोत, ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.